गजानन महादेव नलवडे प्रभाग क्रमांक 15मध्ये भारतीय जनता पार्टीमधून इच्छुक उमेदवार आहे. उद्या बुधवार दिनांक 5/11/2025 रोजी माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या पुढाकाराने प्रभाग क्रमांक 15मध्ये मोफत महाआरोग्य शिबिर व जनसेवा सुविधा शिबिर आयोजित केले आहे. स्थळ गणेशनगर रोटरी हॉल, सांगली. वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती. मोफत महाआरोग्य शिबिरामध्ये ECG, haemoglobin तपासणी, ब्लड शुगर तपासणी, रक्तदाब तपासणी, डोळे तपासणी, स्तन व गर्भाशय कर्करोगाची तपासणी तसेच मोफत औषधे देण्यात येतील. तसेच मोफत जनसुविधा शिबिरामध्ये आयुष्यमान कार्ड, नवीन मतदार ओळखपत्र, पदवीधर निवडणूक मतदार नोंदणी, सार्वत्रिक निवडणूक मतदार नोंदणी, ई श्रम कार्ड, नवीन आधार कार्ड अथवा दुरुस्ती, नवीन पॅन कार्ड अथवा दुरुस्ती, उत्तम आधार कार्ड अशा सुविधा मोफत देण्यात येतील. तरी सर्व नागरिकांना पुन्हा एकदा मी विनंती करतो की याचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती माननीय आमदार श्री सुधीरदादा गाडगीळ, पृथ्वीराज भैया पवार, माजी आमदार श्री दिनकर तात्या पाटील, माजी आमदार श्री नितीन राजे शिंदे, माननीय श्री शेखरजी इनामदार साहेब, माननीय श्रीमती जयश्रीताई पाटील, माननीय श्री पृथ्वीराज बाबा पाटील, सौ स्वातीताई शिंदे, माननीय श्री रावसाहेब पाटील इत्यादी प्रमुख उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व नागरिकांना मोफत शिबिरांचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी विनंती.
नमस्ते, मी गजानन महादेव नलवडे, प्रभाग क्रमांक 15मधून इच्छुक उमेदवार. उद्या दिनांक 5 तारखेला 5/11/2025 रोजी गणेशनगर रोटरी हॉलमध्ये मोफत आरोग्य शिबिर आणि मोफत जनसुविधा शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या पुढाकाराने हे आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात जनतेने त्याचा लाभ घ्यावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाला माननीय सुधीरदादा गाडगीळ, माननीय पृथ्वीराज भैया, शेखरजी इनामदार, दिनकर पाटील आणि नितीन राजे शिंदे आणि स्वातीताई शिंदे असे प्रमुख उपस्थितीत राहणार आहेत. तरी आपल्या सर्व नागरिकांना मी विनंती करतो की या शिबिराचा मोठ्या प्रमाणात सर्वांनी आपला लाभ घ्यावा. शिबिरमध्ये आपल्याला प्रामुख्याने आधार कार्ड, पॅन कार्ड याचं अपडेशन करू शकता, नवीन काढू शकता. त्याच्यानंतर सेवा सुविधा याच्यामध्ये आपल्याला आयुष्यमान कार्ड आपण काढू शकतो. तुमचा जर समजा मतदान कार्ड जुनं असेल तर ते तुम्ही नवीन अपडेशन करू शकता, आभा कार्ड काढू शकता. त्याचबरोबर आपल्याकडं आरोग्य शिबिरमध्ये आपल्याला पहिल्यांदा लेडीजमध्ये ज्यांचं वय 40च्या वर आहे त्यांना गर्भाशयाचा कॅन्सर आणि स्तनचं कॅन्सर याची तपासणी मोफतमध्ये होणार आहे, की ज्याची किंमत 7-8 हजार रुपयेपेक्षा जास्त आहे, ती आपल्याला फ्रीमध्ये मिळणार आहे. बाकी मग डोळ्याची तपासणी होणार आहे, शुगर तपासली जाणार आहे, हिमोग्लोबिन तपासलं जाणार आहे, इव्हन हार्टचा ECG सुद्धा काढला जाणार आहे. तसे आरोग्याच्या बऱ्याचशा बाकीची सुद्धा सुविधा तिथं उपलब्ध आहेत, तर सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
एक मिनिट.
सर्व प्रभागामधील प्रभाग 15मधील नागरिकांनी या शिबिराचा उपस्थित राहून जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
एवढी एवढी मी नम्र विनंती करतो. शिबिराचं टायमिंग आपले सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपण याचा लाभ घ्या.